नमस्कार मित्रांनो, रहस्यमयी घटना या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आधी तर तुमचं खूप खूप मनपूर्वक आभार, तुमच्यामुळे आमचे 750 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. असाच सपोर्ट तुमचा मित्रांनो आम्हाला राहू द्या. लवकरच आम्ही एक 1K पण होऊ शकतात जर तुम्ही सपोर्ट चांगला केला तर. मित्रांनो, स्टोरी जे आम्ही जे तुम्हाला सांगतो हा कोणा ना कोणाचा वैयक्तिक अनुभव असतो. ह्या जी स्टोरी आहेत हे आम्हाला कोणीतरी सांगते आणि ते आम्ही तुमच्यापर्यंत पोचवतो. चॅनलचा उद्देश फक्त एवढाच आहे की प्रत्येकाचा जो अनुभव आहे तो त्यांचा सत्य घटनेवर आधारित असतो प्रत्येकाचा.
Please like and subscribe Horror channel.
आणि ते जेव्हा आम्हाला सांगतात तर आम्हाला असं कुठंतरी वाटते की ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवा म्हणून. तर मित्रांनो, आज जो अनुभव आलेला आहे तो आपल्या सबस्क्रायबरपासूनच आहे. आधी जो आम्ही जो व्हिडिओ टाकला तो 20K पार झालेला आहे आणि त्यावरती लोकांनी 120हून जास्त कमेंट केलेले आहेत. त्याच्यामधून खूप लोकांनी आपल्याला असं बी सांगितलं आहे की बा आमची स्टोरी आहे, आम्ही तुम्हाला सांगणार आहे म्हणून. आणि जास्त लोकांना आम्ही म्हणजे त्या लोकांना आम्ही आमचा नंबर पण दिला आणि त्यांना जेव्हा आमच्याशी कॉन्टॅक्ट ठेवला तेव्हा त्यांनी आम्हाला एक स्टोरी सांगितली आणि ती स्टोरी आमच्या दीपक भाऊंना माहिती आहे, तर ती स्टोरी आपण त्यांच्या जुबानी ऐकू.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक. आजची जी स्टोरी आहे तर ते खंडवा या गावातली आहे स्टोरी. तर आज ज्यांनी ती स्टोरी आपल्यापर्यंत पोचवली तर आज त्यांचं नाव तर आपण सांगू शकत नाही, तर ती स्टोरी आपण मात्र नक्कीच सांगू.
पोचवली, बरोबर.
तर गावामध्ये उन्हाळ्याच्या दिवशी बरेचसे शेतकरी की बा आपण भुईमुंग म्हणतो ना, तर भुईमुंगाची लागवण करतात.
हां हां, बरोबर.
तर त्या भुईमुंगाला पाणी भरावं लागते आणि मग ते पीक मोठं झालं की मग त्याचं राखणसुद्धा करावं लागते रात्र आणि दिवस.
बरोबर.
तर असे बरेचसे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भुईमुंग लावलेला त्या खंडवा या गावामध्ये. तर गावामध्ये अशी एक चर्चा होती की प्रत्येकाच्या असं म्हणजे डोक्यामध्ये अशी एक गोष्ट फिट होती की रातच्या टायमाला की शेतांकडे जायचं नाही म्हणून, की बा गावाच्या चारही बाजूला असं डफडं वाजवण्याचा असा आवाज येतो.
आवाज येतो.
आणि डफळं वाजवण्याचा आवाज तर येतोच आणि तो आवाज जर डफड्याचा आवाज बंद झाला की असं जोरजोरात आरडण्याचा सुद्धा असा आवाज येतो.
आवाज येतो.
तर गावामध्ये अशी खळबळ होती आणि ते बरेच दिवसापासूनची होती. आणि याच्यावर गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ते त्यांच्या असे काही अनुभव आहेत. तर त्यातलाच एक अनुभव आज आपण इथं सांगत आहोत.
बरोबर.
तर मग जे शेत होतं एका व्यक्तीचं, की त्यानं ते काही दिवस आधीच घेतलं होतं.
हं.
तर त्या गावामध्ये की तो एक पाहुणा म्हणूनच असा आला होता.
आला होता समजा.
तर त्यानं त्याच्या आधीचं जे गाव होतं त्या गावाकडची त्यानं त्याची शेती वगैरे घर वगैरे हे सगळं विकून त्या गावामध्ये त्याचे नातेवाईक राहत होते, तर त्यांच्या आश्रयाने तो तिथं राहायसाठी आला आणि तिथं शेती वगैरे घेऊन तो त्याचा त्याचा परपंच मतलब तिथं त्याने सुरू केला.
हं. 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 बरोबर.
तर मग झालं असं की त्याला असं बरेचसे लोकांनी म्हणलं की दिवस डुबायच्या आधी घराच्या रस्त्याने निघून यायचं, की शेतामध्ये जास्त वेळ थांबायचं नाही, दिवस डुबल्यानंतर अजिबात थांबायचं नाही.
बरोबर.
की मग तो असा या विचारामध्ये की बा नेमकं मग काय घडते की मग आपल्या शेताचे जे शेजारी जे आहेत लोक, तर मग ते आपल्याशी खोटं बोलतात का, की मग आपल्याशी खोटं बोलून मग आपल्या पिकामध्ये काही असं कमी जास्त करतात का, तो या उद्देशाने विचार करत होता.
बरोबर. कमी जास्त समजा. बरोबर. हं, हं. हं.
या उद्देशाने विचार करत असताना की <clears throat> गावामध्ये जेवढेही लोक या गोष्टींवर चर्चा करत होते, तर तो कोणाच्याच गोष्टीकडे लक्ष न देता की तो एक दिवस सकाळीच्या टायमाला तो शेतामध्ये गेला.
हं, हं.
तर त्यानं बघितलं की त्याच्या शेतामध्ये की खूप असा हरणं, डुकरं वगैरे यांनी खूप असा धिंगाणा घातला त्याच्या शेतामध्ये.
हं. शेतात. हं.
तर तो खूप असा वैतागून गेला की आपण शेतीसाठी एवढा म्हणजे मेहनत घेतो, आपण कष्ट करतो, मग हे रोज जर असं चालू राहिलं तर आपल्या हातामध्ये काय येणार, काहीच येणार नाही.
बरोबर. काहीच येणार नाही. बरोबर आहे. हं.
आणि एका बाजूला गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की 6 वाजताच्या नंतर इकडे थांबायचं नाही, नेमका प्रकार तरी काय आहे.
बरोबर.
मग त्यांनी काय केलं, त्याच्या शेतामध्ये एक आपण मावचा म्हणतो ना, की त्याच्यावर आपण झोपू शकतो रातच्यानं किंवा बसू शकतो.
हं, हं. बरोबर.
तर मग त्याने तसा तो त्याच्या शेतामध्ये बनवला त्याच्या सोयीसाठी की बा जनावरांच्या भीतीमुळे.
हं, हं, हं. बरोबर.
तर मग त्यानं तो मावचा बनवला. मग घरून त्याला निघायचं होतं शेताकडे रातच्या टायमाला. तर त्याची जी बायको होती तर ती त्याला म्हणत होती की तुम्ही दिवसात जा, रातच्याला जाऊ नका, कारण की गावामध्ये अशा बरेचशा अशा गोष्टी आहे त्या म्हणजे ज्या भागामध्ये तुम्ही चालले आपल्या शेताकडे तिकडच्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की निव्वळ ऐकताना सुद्धा असं अंगावर काटे उभे राहतात.
बरोबर आहे. बरोबर.
तर तो म्हणाला की तशातला काहीही भाग नाही, हे लोक आपण या गावामध्ये नवीन आलो तर हे लोक आपल्याला निव्वळ फक्त भेव दाखवण्याचा प्रयत्न करतात, या गोष्टींकडे तू काही फारसं असं लक्ष देऊ नको.
हं. प्रयत्न करतो समजा. बरोबर. देऊ नको.
मग तो शेताकडे निघाला त्याच्या.
बरोबर.
तर त्याच्या दिमागामध्ये असं कुठलंही म्हणजे अशी कुठलीही घटना त्याच्या दिमागामध्ये आपल्यासोबत होणार की झालेली आहे असं काहीही नाही, असा आचार विचार काहीच नाही.
हो, बरोबर. असा आचार विचार काहीच नाही समजा.
तर मग तो त्याच्या शेतामध्ये गेला, मावच्यावर मस्त बसला. तर हरणं वगैरे त्याच्या शेतामध्ये त्याला दिसत होते किंवा हे चारा म्हणजे त्या पिकामध्ये चरताना, तर तो आरडाओरडा करून त्यांना पळवण्याचा प्रयत्न करत होता.
बरोबर.
तर त्यानं प्रयत्न करत असताना की त्यांनी 2-3 वेळेस आरडाओरडा करून ते हरणं आणि डुकरं त्यांना त्याच्या शेतामधून हाकलून लावले.
हं.
पण त्यानंतर मग एक असं जोरजोरात डफळं वाजत होतं
शेतात.
त्याच्याच शेतामध्ये, की धुऱ्यावर, शेताच्या काठावर म्हणजे धुऱ्यावर खूप मोठं असं झाड होतं लिंबाचं, खूप असं दाट झाड होतं.
हं, हं. बरोबर. शेताच्या मधोमध.
हां, नाही, धुऱ्याला.
धुऱ्याला, धुऱ्याला.
तर त्या झाडाच्या दिशेने असा आवाज येत होता जोरजोरात डफळं वाजवण्याचा.
हं, हं.
तर मग त्याला असं वाटलं असेल की शेजारचा कोणी शेतकरी असेल की बा तो डफळं वाजवत असेल.
बरोबर.
तर मग त्याच्या असा त्यांनी एक विचार केला की आपण त्याच्याजवळ जाऊ आणि बसू गप्पा मारत.
बरोबर.
तर या उद्देशाने तो खाली उतरला आणि निघाला त्या आवाजाच्या दिशेने की बा नेमका मग आवाज कुठून येतो.
त्या दिशेने निघाला समजा. हं, हं.
तर त्याने टॉर्च मारून पाहिलं, बाजूच्या शेतात कोणीही दिसलं नाही त्याला.
हं.
मग त्याला तो आवाज नेमका येतो कुठून, तर तो आवाज येत होता त्याच्या झाडावरून, झाडाच्या वरतून.
झाडाच्या वरतून?
तर मग तो एकदम असा घाबरल्यासारखा झाला की झाडावरून आवाज कसा येतो, आणि टॉर्च मारून बघतो तो कोणीही दिसत नाही. तर मग तो असा विचार करत होता की नेमकं आता आपल्याला कोणी घाबरवण्याचा प्रयत्न तर करत नाही. तो घाबरला होताच, पण घाबरवण्याचा प्रयत्न तर कोणी करत नसेल. तो खूप असा म्हणजे ज्यावेळेस त्याला असं वाटलं की नाही नेमकं आता हे जास्तच होत आहे, कारण की तो आवाज जो आहे डफळ्याचा तो बंद नव्हता होत.
बरोबर आहे.
आणि हा ओरडून म्हणत होता, अरे कोण आहे, अरे कोण आहे. तर मग तो डफड्याचा आवाज बंद झाला एकदम. आणि तो डफड्याचा आवाज बंद होताच की दुसरा आवाज ओरडण्याचा सुरू झाला जोरजोरात.
जोरात. अरे बापरे! म्हणजे लहान लेकराचा होता की असा?
नाही, लहान लेकराचा तर नाही, की म्हणजे असा आपल्यासारखा जवान मुलगा असा आवाज जोरजोरात असा ओरडण्याचा, की जसं की समोरचा खूप असा दुःखात आहे म्हणून असा जोरजोरात ओरडण्याचा, की जसं की समोरच्याला कोणी असं मारत आहे म्हणून आणि त्याला सहन होत नाही, तर त्याला खूप अशी तकलीफ होत आहे.
असा आवाज येत होता जोरात.
एखाद्याला कशी तकलीफ होतो तर तो खूप जोरात ओरडतो, या पद्धतीचा तो आवाज.
बरोबर.
तर तो तिथून जो निघाला तिथून तर सरळ घरी आला.
हं, हं.
घरी आला म्हणजे रात्रीचे 1:30-2 वाजला असेल घरी आला. घरी येऊन मग त्याची बायको त्याला विचारत होती की बा काय झाले, तुम्ही तर रात्रभर थांबणार होते. म्हणे काही नाही झालं म्हणे, मला <clears throat> घरची आठवण आली म्हणे, घरी कोणी नाही आहे म्हणे, या काळजीनं मी आलो.
हॅलो.
त्याने काय त्याच्या बायकोला ते सांगितलं नाही त्याच्यासोबत काय झालं. मग त्याने त्या दिवसपासून की त्याचं पूर्ण पीक जमा होईपर्यंत तो दिवस डुबायच्या आधीच घरी येत होता, रातच्याला शेतात नाही जायचा.
हं, हं.
तर मग त्याचं पूर्ण पीक असं जमा करून त्याची गंजी लावली शेतामध्ये भुईमुगाची.
हं.
मग गंजी लावल्यानंतर की चोरी जाण्याची शक्यता जास्त असते,
बरोबर आहे.
तर मग ते चोरी जावं नाही म्हणून त्याला ते मजबूर होऊन तिथं रातच्याला त्याला जावंच लागलं झोपायसाठी.
जावं लागलं. हं.
तर ज्या वेळेस हा रातच्याला तिथं जाऊन झोपला तर याला असा बारीक असा आवाज गुणगुण कोणीतरी बा असं म्हणा असं बडबड बडबड करत आहे
हं, हं. हां, हां. असा आवाज येणं चालू झाला.
असा आवाज येणं सुरू झाला. तर आवाज येणं सुरू झाला तर बघते तर काय की बा गंजीच्या जवळ कोणी मुलगा बसलेला आहे आणि हा असा उठूनच बसते, तर त्या मुलाने डफळं वाजवणं चालू केलं जोरजोरात, धदळंग धदळंग असं पूर्ण डफळं वाजवणं सुरू केलं.
चालू केलं. अरे बाप! हं, हं.
तर हा एकदम गेला की हा कोण नेमका चोरी करण्यासाठी आला की काय म्हणजे असा.
हं, हं.
तर यानं जाऊन असा त्याच्या खांद्यावर हात ठेवला, का रे बाबा तू कोण आहेस?
हां, हां.
तर त्या मुलाने असं तोंड याच्याकडे फिरवलं तर त्याचा पूर्ण चेहरा असा पूर्ण सडलेला, डोळे बाहेर आलेले.
अरे खतरनाक.
तर हा एवढा घाबरला की हा घरापर्यंतही म्हणजे पोहोचू शकला नाही.
बेकार.
हा रस्त्यानं धावता धावताच हा बेशुद्ध झाला.
हं, हं.
बेशुद्ध झाला, शुद्धीवर आला, गावामध्ये आला आणि त्याला खूप थंडी वाजून ताप भरली
बरोबर. अरे बेकार.
आणि त्याला सांगतासुद्धा नाही कोणाला की नेमकं काय झालं आपल्यासोबत म्हणून.
हं.
मग ज्यावेळेस तो शुद्धीवर म्हणजे पूर्णपणे शुद्धीवर आला तर मग तो सांगत होता की बा माझ्यासोबत हे दुसऱ्यांदा असं झालं.
हं, हं.
पहिल्यांदा माझ्यासोबत ते झाडावरती मी डफळं वाजवताना आणि आरडाओरडा करताना मी ते ऐकलं, पण दिसलं मला काही नव्हतं.
हां. हं.
पण दुसऱ्यांदा मला तो स्पष्ट मुलगा दिसला आणि त्याचा पुरा चेहरा सडलेला होता.
अरे बापरे! सडलेला. बेकार.
तर मग गावातले लोक म्हणत की आम्ही तुम्हाला की अशी घटना इथं खूप लोकांसोबत घडल्या शेतांमध्ये, गावाच्या चारी चारी म्हणजे चारही दिशेला ह्या घटना सतत घडत असतात आणि घडल्या बरेचशा लोकांसंग.
हं, हं.
आम्ही तुम्हाला सांगितलं पण तुम्ही आमच्या या गोष्टीवर विश्वास केला नाही.
हं. बरोबर आहे.
की नेमकं असं घडलं होतं की एक मुलगा होता आणि त्या मुलाचे वडील म्हणजे गरीब होते आणि ते डफळं वाजवत होते, म्हणजे डफळं वाजवायचं काम करत होते.
हं, हं. काम करायचं.
तर प्रत्येक आईवडिलांची तर हेच इच्छा असते की आपण जे दिवस बघितले ते आपल्या मुलांनी बघावं नाही.
मुलांना पाहिलं नाही पाहिजे. बरोबर आहे.
तर ते मुलगं नेहमी असं डफळं वाजवायचं किंवा आईवडील घरी नसताना ते डफळं घ्यायचं आणि शेतामध्ये जायचं कोणाच्या पण झाडाखाली बसून मस्त डफळं वाजवत बसायचं.
हं. हं, हं. अरे बापरे!
शाळेत नाही जायचं, त्या डफळ्याच्याच नादी. तर त्याच्या वडिलांना बरेचदा त्याला समजावून सांगितलं, एकदा दोनदा मारलं पण.
बरोबर.
पण एका दिवशी त्याच्या वडिलांना म्हणजे त्या ज्या शेतात झाडावरती डफळं वाजवत होतं ना तिथंच खूप मारलं त्याच्या वडिलांनी त्याला.
हं, हं, हं.
तर तो ओरडत होता खूप जोरजोरात.
हं, हं.
एवढं मारलं त्याला की खूप. आणि त्याच्या वडिलांना मारून त्याला असं म्हणलं की तू येऊच नको घरी, तू इथंच मर.
हं, हं.
तर त्या मुलाने स्वतःला गळफास लावून घेतला होता त्याच झाडाला.
बरोबर.
तर त्यानंतर <clears throat> त्या मुलाला त्याच्या वडिलांनी त्या डफळ्यासकट म्हणजे दफन करून दिलं होतं, म्हणजे गाळून टाकलं होतं डफळ्यासकट.
डोपळ्यासकट? अरे बेकार.
तर त्या मुलाची ते आत्मा अजूनही त्या परिसरात फिरते.
हं, हं.
आणि ज्यावेळेस त्याचे वडील त्याला मारत होते तर तो ओरडत होता, तर तो ओरडण्याचाही आवाज करतो आणि ते डफळंही तो वाजवतो.
हं, हं. म्हणजे मेल्यानंतरही छंद सुटला नाही.
मेल्यानंतरही छंद त्याचा तो सुटला नाही. आणि अशी ही स्टोरी
हं. अशी प्रचलित आहे त्या गावामध्ये, खंडवा गावामध्ये.
प्रचलित त्या गाव खंडवा गावामधली.
तर मित्रांनो, स्टोरी तर तुम्ही ऐकलीच असेल आणि ही स्टोरी शेतकऱ्यावर जास्त तिथं लोकांना दिसते. शेतकऱ्या लोकांना म्हणतात तिथं त्या मुलाचा जीव तर गेला पण त्याचा मात्र छंद सुटला नाही. असेच मित्रांनो काही लोकांच्या ज्या इच्छा असतात ना अधुऱ्या, हे तिथंच रमतात. तर मित्रांनो, ही स्टोरी तुम्ही ऐकली आणि अशा स्टोऱ्या खूप काही आहेत आणि आपले सबस्क्रायबर पण असे खूप काही आहेत की ते त्यांच्या स्टोऱ्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला आमचा पर्सनल नंबर दिलेला आहे आणि तुम्ही त्याच्यावर आम्हाला नक्की कॉल करा आणि तुमच्या जे स्टोऱ्या आहेत ते आमच्यापर्यंत जर तुम्ही पोहोचवल्या तर ती स्टोरी आम्ही पूर्ण लोकांपर्यंत पोहोचवू. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये.